29 फेब्रुवारी रोजी संभाजी भिडे गुरुजी हे येवल्याहून मनमाड येथे जात असताना त्यांच्या गाडीवर भ्याड हल्ला करण्यात आला. या भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा या मागणीसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धाव घेतली. महाराष्ट्र सरकारने कठोर कारवाई करावी अशी प्रतिक्रिया निषाद जोश यांनी दिली आहे.
जय श्रीराम. 29 तारखेला आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी हे येवल्याहून येताना त्यांच्यावर मनमाड इथे भ्याड हल्ला झाला. ज्या हरामखोर समाजकंटक लोकांनी हा भ्याड हल्ला केला आहे, या हरामखोर लोकांनी येणारी लोकसभा निवडणूक ही लक्षात घेऊन जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य या लोकांनी केलेलं आहे. अशा हरामखोर लोकांना महाराष्ट्र शासनाने कठोरात कठोर शिक्षा देऊन त्यांना दंड देण्यात यावे, याच्याकरता आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धाव घेतलेली आहे. या लोकांमुळे महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये दंगली होऊ शकतात. हा खूप मोठा गुन्हा या लोकांनी केलेला आहे. याच्यावर त्वरित आणि कडक कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलो. जय श्रीराम.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आमचे दोन धारकरी चांगल्या प्रमाणात जखमी झालेले आहेत. आणि हे ज्या लोकांनी हे केलं त्या लोकांना व्यवस्थित मुद्दा आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यात यावा याच्याकरता हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. अशा समाजकंटकांना योग्य प्रकारे शिक्षा देऊन त्यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात यावे याच्याकरता हे आजचं निवेदन आहे.
कसं आहे की हा विषय साधारण नाही आहे. याची कल्पना तुम्हालाही आहे, आम्हालाही आहे. त्यामुळे अशा लोकांवर योग्य ती कारवाई शासनाकडून व्हावी हीच विनंती आहे.
ओके, चलो.